पाटील, सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र असं अभिवादन करतो. आजच्या या कर्मवीर जयंती कार्यक्रमाच्या अध्यक्षा, आपणा सर्वांचे मार्गदर्शक, या गावचे सुपुत्र, रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे माजी सदस्य, अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय श्री बाबासाहेबजी भोस साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय श्री बाजीरावजी कोरडे, माननीय डॉक्टर दिलीपजी भोस, माननीय श्री नामदारभाई शेख, महाराज जिवाजीराव शिंदे महाविद्यालय श्रीगोंदा प्रभारी प्राचार्य आदरणीय जरे सर, त्या गावच्या सरपंच सुजाताताई भोसले, माननीय श्री बाळासाहेबजी उगले, माननीय प्राचार्य दिलीपजी भुजबळ, माननीय प्राचार्य नरवडे सर, कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय श्री प्रकाश बोर्डे, उत्तम अण्णा तरटे, राजेंद्रजी उगले, महेशजी काळे, बबनरावजी पटारे, आमचे सन्मित्र प्राध्यापक नामदेवजी भोसले, राजेंद्रजी तरटे, श्री देवा शेळके, डॉक्टर गुंडाळ साहेब, प्राध्यापक सुभाषजी उगले, किसनदादा उगले, अर्जुनदादा उगले, प्राध्यापक बाळासाहेब शेटे, कृषी अधिकारी मिलिंदजी भोसले, माननीय श्री गणेशजी बैराज, गौतमजी काळे, माजी मुख्याध्यापक श्री अशोक शिंदे आणि पंचक्रोशीतील सर्व सरपंच, त्यांचे सहकारी, विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी, सदस्य, आपण विद्यार्थिनी भगिनी आणि विद्यार्थी बंधूंनो, पण कर्मवीरांच्या जीवनपटापेक्षाही कर्मवीरांचं कार्य आपणासमोर उभा केला त्या दोन मुलींच्यासाठी मी खास अभिनंदन करतो. विविध विद्यार्थी या शाळेतना की ज्यांनी शैक्षणिक गुणवत्ता प्राप्त केली, स्कॉलरशिपमध्ये गुणवत्ता प्राप्त केली, वक्तृत्व स्पर्धेत गुणवत्ता प्राप्त केली, National Merit cum Means NMMS या परीक्षेमध्ये गुणवत्ता प्राप्त केली, स्कॉलरशिप्समध्ये गुणवत्ता प्राप्त केली, त्या सर्व विद्यार्थ्यांना मी मनापासून त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. घोगरगावच्या सर्व ग्रामस्थांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. मी आता पाहुणा राहिलोच नाही, मी आता कितव्यांदा आलो या ठिकाणी. यावेळेस सुद्धा मी सर्वांना सांगितलं की मी येणार आहे असं कार्यक्रमाला, पण आपण मी कुलगुरू झालो म्हणून माझा सत्कार केला, माझं खूप कौतुक केलं.
आणि मलाही ते कौतुकाचं मोठं अप्रूप आहे. ही गोष्ट खरी आहे की घोगरगाव पासून माझं गाव जवळचं म्हटलं पाहिजे. माझ्या गावाच्या जवळची शाखा म्हटलं तर चिचोंडी पाटील सोडतो, ही सर्वात जवळची शाखा आहे माझ्या गावापासून. तर तुम्हाला सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपण माझं कौतुक केलं. अण्णांच्या जयंतीच्या निमित्ताने मला कुणीतरी विचारलं आता की माझ्या गावची परिस्थिती नेमकी काय आहे, तर मी सांगितलं, पण मला असं वाटतं कोणीतरी की मी पहिली ते चौथी एकच शिक्षक होते मला आणि चारही वर्गाला एकच शिक्षक शिकवायच्या. मी जरी इथपर्यंत आलेलो असलो तर त्या मुलींनी जे तत्वज्ञान सांगितलं त्या तत्वज्ञानाचा पाईक म्हणूनच मी इथपर्यंत आलो. बाकी खूप मोठी सुविधा होते, खूप मोठी शाळा होते, काहीतरी भव्य दिव्य केलं असं काही नाही. आणि पुढे मार्गदर्शक आणि ज्यांचे आशीर्वाद आहेत त्या लोकांनी सांगितले की काम करत राहायचं, कामामध्ये कमी नाही. तुम्ही माझ्या अपरोक्ष कधी साहेबांना विचारा, मी 23 वर्ष श्रीगोंद्यामध्ये राहिलो, पण 23 वर्ष ओळख अशीच आहे की प्रामाणिकपणे काम करत राहिलो. मी शिक्षक होतो तरी सुद्धा माझी शहरामध्ये म्हणजे तिथे जे काही नागरिक होते त्यांच्यामध्ये काही ना काहीतरी ओळख होती. पहा, मला असं वाटतं की या विद्यालयातले एक माझे शिक्षक गंगारेड्डी सर आमचे विद्यार्थी होते, तर ते माझे पहिल्या बॅचचे विद्यार्थी. गंगारेड्डी सर आता टाकळी याला गेले ना त्याकडे, हा दादासाहेब टाकळी खांडेश्वरला मुख्याध्यापक झाले. तर निश्चितपणे आपले सर्व ही ग्रामस्थ असतात, ज्यांची ज्यांची रयत शिक्षण संस्थेमध्ये काही योगदान आहे असे नागरिक असतात, यांच्या माध्यमातून माझी जडणघडण होत गेले. आता या विद्यार्थिनींनी अण्णांचं जीवनपट तर सांगितलं, त्यांनी अण्णांचं तत्वज्ञान पण सांगितलं, आज कशासाठी आपण कर्मवीर जयंती साजरी करायची हे पण सांगितलं. तर त्यांनी अण्णांचं स्वप्न जे सांगितलं की ग्रामीण भागातील विद्यार्थ्याला हातामध्ये लेखणी धरता आली पाहिजे आणि हातामध्ये नांगरही धरता आला पाहिजे. बस हीच एक बाब, याचा मी धागा पकडून एक दोन तीन गोष्टी आपल्याला सांगणार आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आता ग्रामीण भागामध्ये खूप काम केलं, आता आपण संपूर्ण जगाच्या स्पर्धेमध्ये उतरायचं आहे पहा. आणि जगाच्या स्पर्धेमध्ये नेमकं कसं उतरायचं आहे तर ग्रामीण भागातल्याच माणसांनी काय काय केलं याची एक महत्वाची बाब मी आपल्याला सांगतो की आपण आता हे पृथ्वीवर आहे आणि पृथ्वी ही घन वस्तू असल्यामुळे तिच्या भोवती हवेचं जे काही आवरण आहे त्याला आपण म्हणतो वातावरण. आणि कुठलीही वस्तू उंचावरून आपण हातातनं सोडली की ती जमिनीवर पडते, तर जमीन वस्तूला आपणाकडे आकर्षित करून घेते, त्या बाबीला म्हणायचं गुरुत्वाकर्षण.
पण किती उंचीपर्यंत आहे हे गुरुत्वाकर्षण? तर आपण पृथ्वीपासून अधिक उंच गेलो, अधिक उंच गेलो, अधिक उंच गेलो का एक वेळ अशी येते की जिथे हवा विरळ होत जाती, हवा कमी होत जाती आणि मग हवाच नाही. त्याला म्हणायचं की तिथपर्यंत वातावरण, हा, तिथपर्यंत वातावरण. आपण वातावरणाच्या आणखी वर जाण्याचा प्रयत्न केला की एक वेळ अशी येते की माणूस असा लटकतो एका ठिकाणी, तो पलीकडे जात नाही, अलीकडे येत नाही, म्हणजे तो पृथ्वीकडे पण येत नाही आणि अन्य कुठल्या दिशेने पण जात नाही. पहा, जिथे गुरुत्व आकर्षण कशाचंच नाही तर त्याला अवकाश म्हणायचा. पहा, त्याला काय म्हणायचा? अवकाश. आता आपण विमान पाहतो ना रोज, हे वातावरणामध्ये फिरतं, पण आपल्या देशाने असं विमान तयार केलं की जे अवकाशापर्यंत जातं आणि अवकाशाच्या पुढे मग जे काही आहे, कधी चंद्रावर, कधी मंगळावर, कधी गुरुवर आपणाला यान पाठवता येईल का, अवकाशात पाठवता येईल का, याचा आपण प्रयत्न करत होतो. आणि मोठी अवघड गोष्ट आहे. जमिनीवरनं आपण एखादं रॉकेट जर उडवलं किंवा जमिनीवरनं एखादं रॉकेट जर आपण प्रक्षेपित केलं तर त्याच्या ताकदीला मर्यादा असते, ती किती उंचीपर्यंत जाईल, किती अंतरापर्यंत जाईल याची. पण आपणाला एवढ्या ताकदीचं रॉकेट पाहिजे होतं की जे अवकाशापर्यंत जाईल, म्हणजे पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण संपतं त्या बिंदूच्या पर्यंत ते गेलं पाहिजे. आणि जगामध्ये जे मोजके 4-5च देश आहेत त्याच्यामध्ये भारताचा नंबर लागतो. मग या देशांनी काय केलं की त्यांनी आपल्या आपल्या देशामधनं सर्वात नजीकचा जो उपग्रह आहे चंद्र, त्या चंद्रापर्यंत आपणाला आपलं यान पाठवता येईल का या बाबीला आता जवळपास म्हणजे 60-65 वर्ष होऊन गेले तो विचार पुढे येऊन. यान गेलं पण तिथपर्यंत. अगोदर जे यान गेलं ते तिथे गेलं, ते तिथंच राहिलं, ते परत येण्याचा काही संबंध नव्हता. नंतर जिवंत काही पाठवलं तर काय होईल म्हणून रशियाने लायका नावाची कुत्री एका विमानामध्ये पाठवलेली होती पहा. आणि मग असे अनेक प्रयोग करत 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 चंद्रावर इथे तिथे तिथे कुणाकुणाचे विमानं उतरले, पण चंद्राच्या ध्रुवीय प्रदेशावर कोणाचंही विमान अद्यापर्यंत उतरलं नव्हतं. मला असं वाटतं भारताने तो पराक्रम केला चांद्रयान या विमानाच्या निमित्ताने, आणि ते भारतीय माणसाने केलं. त्याच्यामधले अनेक शास्त्रज्ञ हे खेड्यावरून आलेले आहेत. त्याच्यामुळे आपणाला आता पुढे आपणासमोर जे काही काम आहे, पुढे आपणासमोर जे काही ध्येय आहे, ते ध्येय असं आहे की जगामध्ये सर्वोत्कृष्ट काम आपल्याला करायचं.
आणि जगात सर्वोत्कृष्ट काम जर आपल्याला करायचं असेल तर जगात सर्वोत्कृष्ट शिक्षण व्यवस्था आपली असावी लागणार आहे. जगात सर्वोत्कृष्ट शिक्षण आपण घ्यावं लागणार आहे पहा. आणि त्याच्यासाठी आता जे तंत्रज्ञान आपल्याला माहिती आहे ते तंत्रज्ञान आपल्याला सर्वांना माहिती आहे की अज्ञान असतं, मग ज्ञान येतं, मग ज्ञानानंतर आपण विज्ञानाकडे जातो आणि विज्ञानाच्या माध्यमातून आपण आता तंत्रज्ञानाकडे गेलेलो आहोत. पहा, अनेक प्रकारच्या तंत्रज्ञानामध्ये एक तंत्रज्ञान आहे ते संगणकाचं. तुमच्या हातामध्ये जो काही मोबाईल असतो तो एक छोटा संगणकच आहे आणि त्याच्या माध्यमातून जगामध्ये जेवढं काही ज्ञान आहे ते सारं ज्ञान आपल्याला उपलब्ध करून घेता येतं. पहा, एक जुन्या काळी अमर भूपाळी नावाचा एक सिनेमा होता आणि मी माझ्या खेड्यावर गेल्यानंतर माझ्या एका जुन्या मित्रांनी अमर भूपाळी मधली ती एक भूपाळी म्हणून दाखवली आणि त्याला मधीच आठवत नव्हतं की आता त्या अमर भूपाळी मधलं पुढचं कडवं काय आहे तो. आणि तो म्हणायला लागला की मी विसरलो, मी विसरलो, मी विसरलो. तर त्याच्या नातवानी लगेच त्या कॉम्प्युटरवर, त्याच्या हातातल्या मोबाईलवर अमर भूपाळी असं सांगितलं आणि ती भूपाळी जशीची तशी त्याला ऐकवली. पण त्या आजोबाच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ना, तर मला अनेक वेळेला माझं कौतुक झालं, पारितोषिक मिळालं, तर मला जेवढा आनंद झाला त्यापेक्षा त्या आजोबाला जास्त आनंद झाला की आपल्या नातवाला ते सापडलं. ही गोष्ट खरी आहे की आपणापैकी प्रत्येकाकडे ते कौशल्य आहे. जगाच्या पाठीवर जेवढं ज्ञान आहे, पूर्वी तरी आपलं ज्ञान आपल्या देशापुरतंच मर्यादित राहायचं पुस्तकामध्ये, पण ज्ञानाचा महाविस्फोट झाला. साऱ्या जगाचं ज्ञान तुम्ही काही पण विचारा, ते ज्ञान लगेच आता आपणाला आपल्या मोबाईलच्या माध्यमातून, संगणकाच्या माध्यमातून उपलब्ध आहे. आणि मग जगाच्या रेटामध्ये जर आपल्याला मागं पडायचं नसेल तर मी नरोडे सर आणि माझे सर्व सहकारी यांना अशी विनंती करेन की आता आपण शिक्षकांनी अगोदर संगणकावर अतिशय मास्टरी मिळवली पाहिजे किंवा आपण प्रभुत्व मिळवलं पाहिजे. आणि नजीकच्या कालखंडामध्ये आदरणीय भुसाहेब यांनी केव्हा सांगितलेलं आहे की म्हस्के सर, आपणाला पुढच्या 3, 4, 5 वर्षामध्ये प्रत्येक वर्गामध्ये जे काही शिकायचं, मी जेव्हा शिकलो तेव्हा तो काळा फळा होता आणि खडू होता. मी जेव्हा शिक्षक होतो त्यावेळेला काळा फळा आणि खडू मागं पडून त्याच्याऐवजी पांढरा बोर्ड आलेला होता आणि आम्ही इंक पेनने लिहायचो. पण आता माझे विद्यार्थी जे वर्गात शिकवतात तर ते शिकवतात तर त्यांना खडू नाही, डस्टर नाही, तर ते इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे. आपला मोठा टीव्ही असावा तसा एक टीव्ही समोर हे करतात आणि बोटानीच. आता त्यांचं बोट पण झिजू नये म्हणून आता तर एक तसा मॅग्नेटिक पॉइंटर आलेलं आहे, बोट फक्त फिरल्यासारखंच करायचं, बाकी काही करायचं नाही. आणि माझं हस्ताक्षर फार चांगलं नाही. मला खूप वाटायचं की आपण बोर्डवर लिहिलं की खूप सुंदर असावं, तर कधी आलं नाही. माझा एक विद्यार्थी म्हटला की सर, तुम्हाला फार उत्सुकता होती ना की बोर्डवर आपलं लिखाण चांगलं असावं. तर म्हटलं हो, माझं बीएड न झाल्यामुळं माझ्यात तो दोष राहून गेला. काही दोष नाही राहिला म्हणे सर, तुम्ही इकडे या म्हटला, बोटाने असं असं लिहायचं. मी बोटाने लिहित होतो, त्यांनी कॉम्प्युटरला सांगितलं माझे शिक्षक कसंही लिहू देत, तू ते चांगलं करून लिही. आणि तुम्हाला सांगतो, मी बोटाने जे काही त्या बोर्डवर लिहिलं ते एकदम प्रिंट असल्यासारखं उगले सर त्याच्यावर दिसलं. मी त्याला म्हटलं की माझं दुसरं पण एक स्वप्न होतं की कर्शू रायटिंग मध्ये लिहायचं, इंग्रजी मधलं कुठलं लेटर उचलायचं नाही. त्यांनी त्या कॉम्प्युटरच्या लेटरला सांगितलं की कर्शू रायटिंग मध्ये लिहा. माझ्या डिग्रीवर जसं इंग्रजी लिहून आलेलं आहे ना, तशा कर्शू रायटिंग मध्ये माझ्या बोटांनी लिहिता आल्यानंतर त्या संगणकाचे किती आभार मानावे, त्या मोबाईलचे किती आभार मानावे. आपण सर्वजण आता त्याच्याशी मैत्री करू. फक्त त्याचे काही दोष आहेत बा. मोबाईल आवाज बी वापरायचा नाही, विनाकारण वापरायचा नाही. मोबाईल कशासाठी वापरतो याचं जर भान ठेवलं तर मला असं वाटतं तुमच्या हाताशी असणारं मोबाईल याच्यासारखी सुखाची गोष्ट आता दुसरी काही राहिली नाही संगणकासारखी पा. आणि त्याच्यात सारखं तुम्ही त्याला विचारत राहा, तुम्हाला कशाबद्दल माहिती पाहिजे, ती माहिती लगेच ती देऊन टाकते पा. मी एकदा सहज माझ्या काना म्हणजे असं मनात आलं की कासव किती वर्ष जगत असल, तर मी त्याला विचारलं की किती वर्ष कासव जगतं, तर त्यांनी कासवाचे पण दोन प्रकार आहेत बा, तुम्हाला सहज माहितीसाठी सांगतो. एक टर्टल आणि एक टॉर्टॉइज. इंग्रजीमध्ये आपण जरी मराठी साऱ्यांना कासव म्हणत असलो तरी टर्टल आणि टॉर्टॉइज आहेत. तर जगामधले कुठलं कासव किती वर्ष जगतं त्याचा सारा जगाचा नकाशा त्यांनी माझ्या समोर आणून दिला की इथलं कासव इतक्या वर्ष जगतं, इथलं कासव इतक्या वर्ष जगतं, इथलं कासव इतक्या वर्ष जगतं, इथलं कासव इतक्या वर्ष जगतं. आणि मला मोठं आश्चर्य वाटलं. नंतर मी त्याला विचारलं की जगभरातले मासे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करतात, तर त्यांचे रूट कसे येतात? तर त्याने मला विचारलं की सर, मासे प्रजनन करण्यासाठी स्थलांतर करतात, तर तुम्हाला नाईल मधल्या माशांच्या बद्दल माहिती पाहिजे का अमेझॉन मधल्या माशांच्या बद्दल माहिती पाहिजे?
तर मी त्याला एक उलट प्रश्न विचारला की why Nile and Amazon? Nile and अमेझॉनच का, आमची गंगा आणि ब्रह्मपुत्रा का नाही? ते त्यांनी सांगितलं की पहिल्या 10 नद्यांच्या मध्ये त्यांचा नंबर लागत नाही. तर त्यांनी मला अमेझॉनची माहिती दिली. अमेझॉनचं खोरं दक्षिण अमेरिकेमध्ये, हा अमेझॉन नावाची नदी वाहते. किती मोठी नदी आहे? तर भारताचं क्षेत्रफळ आहे 4.5-5 लाख स्क्वेअर किलोमीटर. अमेझॉन मध्ये जेवढ्या परिसरातनं पाणी येतं ना, त्याचं क्षेत्रफळ आहे 51 लाख स्क्वेअर किलोमीटर, म्हणजे 10 पट मोठा. तर ती जी नदी वाहते ना नदी, तर नदीचं पात्रच मुळी 5 लाख स्क्वेअर किलोमीटर मध्ये आहे. म्हणजे आपला संपूर्ण भारत देशाची जेवढी जमीन, सगळं भारत देशातली गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, कुठली नदी, तलाव, सारं सारं ही जेवढी जमीन आहे आपली, तेवढं त्या नदीचं पात्र आहे. आपण अमेझॉन नदीचं पात्र कुठेही जाऊन बघितलं तर ते 10 किलोमीटर तर असतंच उन्हाळ्यामध्ये, पण ते 100 किलोमीटर पर्यंत पांगलेलं राहतं. म्हणजे मला असं वाटतं की नगरपासून करमाळा सुद्धा 100 किलोमीटर एक कमी जास्त आहे, मला माहिती नाही, तेवढी पात्र आहे. त्या नदीवर आणखी पूल पण बांधला नाही. त्यांनी मला एवढी माहिती दिली की मी अचंबित झालो की आपला तर लक्षात सुद्धा राहत नव्हतं. मग मी त्याला म्हटलं की ही अमेझॉन नदी पूर्वी जर पूर्वेकडे वाहत होती तर आता पश्चिमेकडे का वाहती? तर त्याने मला लगेच सांगितलं, समुद्रामध्ये हालचाली झाल्या, समुद्रामधली एक प्लेट, मोठा जमिनीचा तुकडा आला आणि पश्चिमेकडचा जो काही म्हणजे भाग होता त्याला येऊन आदळला आणि तो आदळल्यामुळे पूर्वेकडच्या भागावर तिथे दोन तुकडे आदळल्यामुळे असा एक उंचवटा निर्माण झाला, ज्याला अँडीज नावाचा पर्वत म्हणतात. आणि तिकडे आता अँडीज झाल्यामुळे समुद्राला पाणी जात नाही, म्हणून ते त्याच्या विरोधी दिशेने व्हायला लागलं. अशी एक ना अनेक, एक ना अनेक माहिती त्यांनी दिली. त्याला मी प्रश्न विचारत गेलो की माझं जे हृदय ते काम कसं करतं, रक्त पुरवठा कसं करतं. त्याने लगेच रक्त म्हणजे हृदय दाखवलं, त्याच्या त्या 4 पिशव्या दाखवल्या, 2 ऑरिकल आणि 2 व्हेंट्रिकल, त्याची पाईपलाईन दाखवली की शुद्ध रक्त वाहून जाणाऱ्या नळ्या कशा आहेत, अशुद्ध रक्त वाहून नेणाऱ्या नळ्या कशा, गोळा करणाऱ्या कशा आहेत, फुफ्फुसाचा आणि हृदयाचा संबंध कसा आहे, संपूर्ण शरीरामध्ये किती रक्त कुठं जातं. तर आपल्या हृदयातनं जेवढं रक्त बाहेर पडतं ना, त्याच्या साधारण 16% रक्त तर आपल्या ब्रेनकडेच जातं, म्हणजे मेंदूलाच जातं वरच्या साईडला. तर अशा इतक्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. तर माझी आपल्या सर्वांना एक विनंती आहे की माझ्या कालखंडामध्ये नव्हतं, तुमच्या कालखंडामध्ये ही माहिती आहे. तुम्ही उत्तमोत्तम शास्त्रज्ञ व्हाल, फक्त तुम्ही संगणकाच्या माध्यमातून ज्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत, ऐकल्या पाहिजेत, आत्मसात केल्या पाहिजेत ते करा. मी शिक्षकालाही कळकळीची विनंती करतो की आपला पूर्वीचा बाणा आता सोडून द्यायचा, तासभर बोलायचा, विद्यार्थ्याला त्याच्यामध्ये समाविष्ट करायचं. प्रत्यक्ष वर्गामध्ये आपण त्याला आता तो जी विचारत ते आपण दाखवण्याची आता जबाबदारी आहे. आपण आता पूर्वीचे जे शिक्षक होतो ते अभ्यास करून शिकवायचो, आत्ताचे शिक्षक खरे मार्गदर्शक आहोत. त्यांनी सांगितलं ना की सर मला ही माहिती पाहिजे, तर ती माहिती कशी मिळवायची याचं मार्गदर्शन आपण करायचं. म्हणजे आता शिक्षकांच्या पुढे नवा प्रश्न आहे की माहितीचं संकलन आणि वितरण, माहिती मिळवायची कुठून आणि माहिती उपलब्ध कशी करून द्यायची याची माहिती आता संगणकाच्या माध्यमातून. मी आपण सर्वांना विनंती करेन की आपल्या हातातला मोबाईल हा छोटा संगणकच आहे, तर आपण संगणक उत्तम पद्धतीने शिकायला म्हणजे वापरायला शिका. आणि तो संगणक एकदा वापरता यायला लागला की काय माहिती मिळवायची, किती चांगल्या पद्धतीने मिळवायची त्याचा विचार करा. मी तुम्हाला एक नवीन आनंदाची गोष्ट सांगतो. आता पेपर इंग्रजीत लिहायचं म्हटलं की मोठं जीवावर येते. तर सायन्सचे विद्यार्थी आहेत की 11वी 12वीचे, ते दमले. म्हणजे एक झुरळ असतं ना, झुरळ, त्याचं नाव आहे पहा, वैज्ञानिक नाव पेरी प्लॅनेटा अमेरिकाना. हे नाव असं का पडलं तर पेरी प्लॅनेटा, पेरी म्हणजे संपूर्ण जगभर, प्लॅनेट म्हणजे आपली पृथ्वी, कुठेही जा पृथ्वीवर सर्वत्र सापडतो. पण अमेरिकेमध्ये जसा कॉक्रोच आहे ना, तो त्याच्या रंगाचा म्हणून त्याचं नाव पडलं होतं की त्या रंगाचे कॉक्रोच अमेरिकेमध्ये आहेत. आपल्याकडे त्यांना ऊत आलेलं आहे. मी असं म्हटलं की तांबूस रंगाचे झुरळ म्हटलं ना का तुम्हाला सोयीचं झालं असतं, पण पेरी प्लॅनेटा अमेरिकाना म्हटलं की तुम्हाला थोडंसं दमायला होतं. आता नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये भाषेचं कौतुक नाही, तुम्ही पेपर कुठल्याही भाषेमध्ये लिहा, इंग्रजीतल्या, हिंदीतल्या, मराठीतल्या. समजा एखादी गोष्ट तुम्हाला इंग्रजीत नाही लिहिता आली, तुम्ही ती मराठीत लिहिली, सायन्समध्ये सुद्धा, विज्ञानात सुद्धा, तर ती मान्य करायची. नवीन एज्युकेशनमध्ये विद्यार्थ्यांना भाषेबद्दल पुरेसं स्वातंत्र्य देण्याचं सरकारने किंवा नियोजनकर्त्यांनी ठरवलेलं आहे. आणि आपण सुद्धा मराठी, इंग्रजी, हिंदी जेवढ्या जास्त भाषा करता येतील तो करण्याचा प्रयत्न करायचा. आपण शरीर सुदृढ राहावं म्हणून शरीराचा व्यायाम करतो, आपल्याला आणखी दोन बाबीचा व्यायाम मी सांगतो. एक व्यायाम आहे तो गणिताचा. जसं आपल्या शरीराला व्यायाम पाहिजे तसं आपल्या मेंदूला व्यायाम पाहिजे आणि गणित हे मेंदूचं व्यायामच आहे. पहा, तुम्हाला त्याची गरज असो नसो, काहीतरी गणित करत राहायचं. बेरजा करत राहा, गुणाकार करत राहा, भागाकार करत राहा. त्याच्या पलीकडे तुम्हाला जर काही कॅल्क्युलस समजलं तर त्याच्यामधलं काही करत राहा, ट्रिग्नॉमेट्री भूमिती समजली तर त्याच्यामधलं काही करत राहा. त्याच्यामुळे आपला मेंदू तल्लख होण्याची म्हणजे शक्यता आहे. शक्यता आहे नाही, तो तल्लख होईलच. आणि आपण जी काही ज्ञान आत्मसात कराल ते ज्ञान आत्मसात केलेलं ज्ञान सांगण्यासाठी भाषिक कौशल्य. सायंबरचं जेव्हा मी इथं भाषण ऐकलं तर मी आश्चर्यचकित झालो, का रे काय शब्द वश होते त्या मुलीला. दोघींचे काही विचार होते, त्या मुलीला शब्द किती म्हणजे तिच्या कैयात होते. मी तुम्हाला गदी माडगुळकर आणि पु ल देशपांडे यांच्यामधला एक डायलॉग सांगतो. दोघी मोठी माणसं, एक गीतकार म्हणून मोठे आणि दुसरी विचार मांडण्यासाठी मोठे. तर पु ल देशपांडे यांनी सांगितलं की गदिमा म्हणजे गदी माडगुळकरांना सांगितलं की अण्णा, तुम्ही शब्दांचे कर्नल आहात. मिलिटरीमध्ये जो कर्नल असतो त्यांनी ऑर्डर दिली की सगळे उभा राहतात रांगेत. Fall in line does mean fall in line. म्हणजे कुणी इकडे तिकडे नाही, काय नाही, काय नाही, एकदम शिस्तीत उभे राहतात. गदिमांचं सुद्धा असंच होतं की ते एकदा लिहिण्यासाठी बसले की शब्द मागे नाही, शब्द पुढे नाही, त्यांना जिथे जसे हवे होते तसेच ते शब्द यायचे. मला तर सायंबर मध्ये ती कला दिसली, सायंबर मध्ये ते कौशल्य दिसलं. मी बारकाईने ऐकलं की सायंबरचं भाषिक कौशल्य काय असतं. मी म्हणतो पाठ केलेले तर असत नाही, पाठ केलेलं सुद्धा त्या वेळेला आणि त्या आवेशामध्ये आठवतं. तर त्या मुलीचं खास अभिनंदन दोघींचे, दोघींचे विचार एकमेकांना समजले होते. आणि या मुली मोगरगाव मधल्या आहेत. पुढे जेव्हा जग नितांत सुंदर असेल तेव्हा या मुली समाजाला कसा जाब विचारतील ते पण माझ्या डोक्यामध्ये आले. आपल्या सरपंच इथं बसलेले आहेत. उद्या जेव्हा या मुली तुमच्या वयाच्या होतील किंवा तुमच्या पोझिशनवर येतील तेव्हा त्या काय विचारतील समाजाला, याचा विचार भोसले सर माझ्या मनामध्ये आला की शिक्षणाने माणसं समर्थ होत आहे, शिक्षणाने माणसं नक्की समर्थ होत आहे. कर्मवीरांनी जी काही रोपटं लावलं ते जसं बहरलं, म्हणजे आपण सर्वजण आता रयत गीत गातो की नव्या युगाचा माणूस घडवतोय आपण, आणि नव्या युगाचा माणूस घडतोय हे मला तुमच्या विद्यार्थ्यांच्या मध्ये नक्की दिसला. तर या विद्यार्थ्यांच्या उत्तमोत्तम प्रगतीसाठी मी कर्मवीरांच्या चरणी प्रार्थना करतो. परमेश्वराच्या चरणी आपण कायम प्रार्थना करतो, पण ही संधी आपल्याला कर्मवीरांनी उपलब्ध करून दिली, ही ताकद कर्मवीरांनी निर्माण केली. आणि इथले जे ग्रामस्थ आहेत, आदरणीय भोसलेंचे वडील असतील, त्यांचे सर्व मित्र असतील, त्यांनी केवढी दूरदृष्टी ठेवली की अरे, माणसाला बदलण्याचं खरं म्हणजे नामदार भाई, माणसाला शिक्षणाशिवाय हा बदल नाही. माझ्या आयुष्यात मी कितीही बदल केला असता, पण जर शिक्षण मिळालं नसतं तर माझं आयुष्य साधारणपणे कसं असतं याची मला पूर्ण खात्री आहे. तर शिक्षण हे एक असं अस्त्र पण आहे आणि शस्त्र पण आहे की ज्याच्या माध्यमातून माणसाचा आमूलाग्र असा बदल होतो, सर्वंकष असा बदल होतो. त्या सर्वंकष बदलासाठी मी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा भोकरगावकर नागरिक यांनी माझा सत्कार केला, कौतुक केलं, एवढ्या किंचित माणसाचं, त्यासाठी त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो, धन्यवाद देतो.